उमरखेड विभागाचे माजी आमदार विजयरावजी खडसे साहेब यांच्या अडुसष्टव्या वाढदिवसानिमित्त कृष्णा पाटील देवसरकर मित्रमंडळ यांनी राधाकृष्ण मंगल कार्यालय उमरखेड येथे भव्य दिव्य सत्कार सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे माजी मंत्री वसंतरावजी पुरके, रामराव गायकवाड, अंबादास धुळे यांची प्रमुख उपस्थिती होती.
विजयराव एवढे भाग्यवान, एवढे भाग्यवान आहेत, मला पक्का आठवते की हा मतदारसंघ एससीला राखीव आला होता. त्यावेळेस ते चार मिनार ओढायचे आणि मी क्लासिक ओढायचा. चार मिनारचे दोन पाकिट बखालेच्या पानपट्टीवर घेऊन मी विजयराव अंबाळी फाट्यापर्यंत गेलो होतो. अंबाळी फाट्यावर रात्री पाऊन वाजेपर्यंत आम्ही दोघंच जण होतो. पैसे नाहीत, आदले नाहीत, कसं होईल काय होईल. मी त्यांना ठणकावून सांगितलं की विजयराव, पैसे आदल्यानं सगळं काही होते असं नाही, पैसा पैसेवाल्याला लागते, आपल्यासारख्याला पैसा लागत नाही. हे आरक्षणच तुमच्यासाठी आलेलं आहे. आणि मी तर त्यावेळेस एवढं म्हणलं होतं की जोपर्यंत उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघ आरक्षित राहील तोपर्यंत या भागाचं प्रतिनिधित्व तुम्हीच करसाल. आणि खरं पाहिलं तर ज्याला आपण विकास म्हणतो, व्ही म्हणजे विकास, का म्हणजे कार्य आणि स म्हणजे संघटना, ती घडीच बदलायला पाहिजे नव्हती.
मला अडुसष्ट वर्ष मागच्याच वर्षी पूर्ण झाले. मी आता एकोणसत्तराव्या वर्षामध्ये प्रवेश केलेला आहे. पण मी दुर्दम्य इच्छाशक्ती माझी अजूनही आहे की एक दिवस वसंत पुरके या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. मला काय व्हायचं आहे? या राज्याचा मुख्यमंत्री व्हायचा आहे. तुम्ही कडाडून टाळ्या वाजवल्या, पण तुम्ही एवढे हुशार आहात, टाळ्या इथेच वाजवता, पण इलेक्शनच्या वेळेस इकडे तिकडे जाऊ नका. म्हणून वंजारी सुंदर गझल आहे, खूप सुंदर गझल अशी आहे की आग अपने ही लगा सकते हैं, गैर तो सिर्फ हवा देते हैं. आणि म्हणून मला इतरांची धोका नाही, इतरांची भीती नाही. जी घरभेदीची माणसं आहे ना काँग्रेसमध्ये, महाविकास आघाडीमध्ये जे घरभेदी माणसं आहे त्यांनी सावध राहावं, त्यांनी बुजुर्ग राहावं, त्यांनी सतर्क राहावं, त्यांच्यापासून आपण सावध राहावं. आणि म्हणून देशातले अठरा पक्ष एकत्र आलेले आहे. इंडिया आघाडीच्या आपण सोबत राहा. इंडियाचा स्वातंत्र्याचा सूर्य अबाधितपणे तुम्हाला प्रकाश देऊ शकेल अशा प्रकारची मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि पुन्हा सांगतो मित्र, काही अडचणी आहेत का? काही अडचणी आहेत का? आहे. आपलं मेंटेनन्स कमी होणार आहे, पक्ष गरिबीत आहे, आणि मग वाट पाहू नका, कारण आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणून हाय अंधेरी रात फिर भी, अडचणी आहे, हाय अंधेरी रात फिर भी रोशनी की बात कर, लावण्या तू दीप येथे काळजाची वात कर. तुम्हाला पुढे जायचं आहे, तुम्ही पुढे जावं आणि लोकशाही बाधित ठेवावी. हा स्वातंत्र्याचा सूर्य सगळ्यांच्या डोक्यावर तळपत राहावा अशा शुभेच्छा प्रदान करतो.
एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून संधी मिळाली. त्या त्या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणानं त्यांनी काम केलं. मग पंचायत समितीचा सदस्य असो, प्रतिभाताई जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असो की विजयराव आमदार म्हणून असो, त्यांनी त्या ठिकाणी लोकांच्या भावना समजून त्यांच्यासाठी निश्चितपणानं काम केलं. आणि ते करत असताना अनेकदा जीवनामध्ये जय पराजय आले, परंतु जनतेची नाळ सातत्याने त्यांनी सोबत ठेवली. आणि अनेकांनी सांगितलं की मला आता त्यांच्या बाबतीत अनेक जास्त बोलण्याची गरज नाही. अनेकांना आमचा दोघांचा भैया इतिहास सुद्धा माहीत आहे, आमचा दोघांचा इतिहास अनेकांना माहीत आहे, त्यामुळे त्या खोलात जाणार मी जाणार नाही. या निमित्तानं विजयरावांना एवढ्या शुभेच्छा देईल की त्यांचं भावी आयुष्य सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावं अशा प्रकारच्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि संयोजकांनी या ठिकाणी आम्हाला बोलविलं त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्षाला खूप काही भरभरून दिलं. काय द्यायला पाहिजे हो? एका सामान्य आमदार साहेब, पाटील साहेब, माझ्यावर पक्षाचे अनंत उपकार आहेत. एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत. एका सामान्य कुटुंबात ज्याची आण खायची सोय नाही, त्या माणसाला या ठिकाणी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद मिळालं. त्याच माणसाला माझी बायको अध्यक्ष आणि मी आमदार. याच्यापेक्षा भाग्य दुसरं कुठलं काही नाही. त्याच्यानंतर माझा पोरगा सुद्धा तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या आशीर्वादानं माझी इच्छा नसताना माझ्या मुलाला सुद्धा सभापती करण्याचं सभापती माझा मुलगा सुद्धा झाला. एका घरामध्ये तीन तीन पद या ठिकाणी या पद्धतीचं या ठिकाणी सगळं मिळालं. ते केवळ केवळ आणि केवळ तुमच्यामुळे मिळालं. आता निवडणुकीच्या संबंधानं या सकाळी उद्याला तिकीट मिळेल न मिळेल ही बाब गौण आहे. तिकीट मी काय बाजूला समजत नाही. आजही माझ्या वागण्याच्या पद्धतीवरून आमदार कोण आहे, काय कोण आहे, त्याच्यापेक्षा आमदारापेक्षा विजय खडसेकडे कुठल्याही अधिकाऱ्याची पाहण्याची दृष्टी ही काही या ठिकाणी वेगळी नाही. आणि म्हणून या ठिकाणी नम्रपणानं जर कोणालाही आमची मा-, आमची एवढीच फक्त मागणी आहे. आताच्या परिस्थितीमध्ये आदरणीय दादूजी देशमुख या ठिकाणी निघून गेले. खरं तर मला दोन हजार नऊच्या निवडणुकीतलं आठवतंय, मोरे सर होते, भोरे सर होते, विरोधासाठी म्हणून मी बोलत नाही. त्यांनी सगळ्या माणसाला सोबत घेतलं. अजितभाई माझ्यासोबत कोणी नाही, माझ्यासोबत मला तिकीट काढायची माझी सोय नाही. दादू देशमुख आणि रमेश चव्हाण स्वतःच्या खर्चानं दोन हजार नऊ साली स्वतःच्या खर्चानं त्या ठिकाणी आले. माझ्यासोबत माझा पोरगा.